बघितली मित्रांनो, जीप रँगलर आहे MH 12मध्ये, 2000 जे 16चं मॉडेल आहे. सो गाडीचे जे चारही टायर जे ते नवीन आहेत आणि ह्या गाडीची जी एक शोरूम प्राईस आहे ना मित्रांनो, तर लगभग ऑन रोड आपल्याला ही जी गाडी आहे 1 कोटीमध्ये जे आपल्याला ऑन रोड बघायला मिळून जाते. तसंच ह्या गाडीची जी त्यांनी प्राईस ठेवलेली आहे ती 51 लाख रुपये जे प्राईस ठेवलेली आहे. इंटेरियर आपण बघू शकता, अतिशय सॉफ्ट इंटेरियर दिलेलं आहे. तसंच 32,000 किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो गाडी आणि सिंगल ओनर आहे. बाकी ओव्हरऑल तुम्ही गाडीचा लुक बघू शकता. या साईडला आपल्याला रँगलरची बॅजिंग दिलेली आहे, फ्रंटला पण जीपची बॅजिंग आहे. सो ओव्हरऑल गाडीचा लुक तुम्ही बघितला आहे. तर नेक्स्ट व्हेकल आपलं आणि ही गाडी जी मित्रांनो आपल्याला 2000 जे 13चा मॉडेल आहे, प्लस फर्स्ट ओनर आहे आणि या गाडीची जी आहे ती प्राईस ठेवलेली आहे त्यांनी 7,11,000 रुपये. गाडीचा बॅक प्रोफाईल आपण बघू शकता, चॉईस नंबर आहे मित्रांनो. बाकी इंटेरियर जे इंटेरियर आपण बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. बाकी गाडीचं जे 72,000 किलोमीटर जे गाडीचं झालेलं आहे. इंटेरियर आपण बघू शकता. बॅकला या ठिकाणी वर लाईट दिली आहे आपल्याला. डिझेल मॅन्युअलमध्ये आपल्याला बघायला मिळते गाडी. प्लस यामध्ये जे थोडं ॲसेसरीज देखील फिट केलेली आहे. बाकी गाडी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इर्टिगा आहे मित्रांनो, MH 15मध्ये, चॉईस नंबर आहे 6006, सिल्वर कलरमध्ये, प्लस ॲसेसरीज जे आपल्याला अटॅच या ठिकाणी बघायला मिळते. या गाडी आपलं 2022चा मॉडेल आहे. तसंच या गाडीची जी प्राईस आहे 12,51,000 रुपयाची आपल्याला या ठिकाणी त्यांनी जे ते ऑफर ठेवलेली आहे. तसं टायर कंडिशन आपण बघू शकता आणि इंटेरियर देखील आपण बघू बघू शकतो, क्लीन इंटेरियर आहे. तसंच गाडी जी 51,000 किलोमीटर जी चाललेली आहे, फर्स्ट ओनर आहे मित्रांनो आणि पेट्रोल प्लस CNG मॅन्युअलमध्ये आपल्याला ही गाडी जी आहे ते बघायला मिळणार आहे. बाकी गाडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि जर डील करायला इच्छुक असाल आपण तर स्क्रीनवरती जे आपल्याला नंबर बघायला मिळून जाईल, तर तुम्ही जे ते कॉन्टॅक्ट करू शकता. याहून अधिक छान छान जो आहे तो स्टॉक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल.
इनोवा क्रिस्टा आहे आपली सेकंड गाडी मित्रांनो, MH 15मध्ये, सिंगल ओनर, व्हाईट कलर आणि डिझेल मॅन्युअल, प्लस आपल्याला जे ॲसेसरीज जे या ठिकाणी गाडीमध्ये बघायला मिळते. ह्या गाडीची जी प्राईस दिलेली आहे 16,50,000, जिचं किलोमीटर झालेलं आहे फक्त आणि फक्त 65,000चे किलोमीटर चाललेली गाडी. इंटेरियर आपण बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. बाकी या ठिकाणी जे आपल्याला ऑन ऑफ स्टार्टचं जे आहे ते बटन दिलेलं आहे. बाकी इंटेरियर आपण बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. डिझेलमध्ये सिंगल ओनर आहे मित्रांनो. बाकी डील करण्यास जर आपण इच्छुक असाल तर आपण जे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती जे कॉल करून जे ते डील करू शकता. तर या ठिकाणी जे तो अजून खूप असा जो आहे सेकंड हँड गाड्यांचा स्टॉक दिलेला आहे. आपण जे सर्व गाड्यांवरती व्हिडिओ बनवणार आहोत, सो चॅनलला सबस्क्राईब करून जे व्हिडिओ शेअर करा. बाकी तुम्हाला कोणती गाडी घ्यायची ते कमेंटमध्ये सांगा. आपण जो आहे त्या गाडीवरती लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.